महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली आहे. मात्र सध्या लव्ह जिहादच्या धोक्यामुळे हिंदू युवती आणि महिला अजूनही असुरक्षित आहेत आणि त्यांच्या निर्घृण हत्या सुरू आहेत. लाडकी बहीण योजनेच्या आधी बहिणींना सुरक्षा द्या. बहिणींच्या सुरक्षेसाठी राज्यात तात्काळ लव्ह जिहाद विरोधी कायदा करावा अशी आग्रही मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलनाच्या वेळी करण्यात आली. उरण येथील कुमारी यशस्वी शिंदे हिची अत्यंत क्रूरतेने आणि मानवतेला काळीमा फासणारी हत्या करण्यात आली. कुमारी यशस्वीची हत्या करणाऱ्या नराधम आरोपीला तात्काळ भर चौकात फाशी देण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या प्रसंगी आंदोलनात सहभागी झालेल्या हिंदूंनी हातात प्रबोधनपर फलक धरले होते आणि घोषणाही देण्यात आल्या. महाराष्ट्रातून वर्ष 2019 ते 2021 या 3 वर्षाच्या कालावधीत 1 लाख युवती महाराष्ट्रातून गायब असल्याची माहिती समोर आली आहे. एवढ्या मोठ्या संख्येने महिला आणि मुली बेपत्ता आहेत. यामागे काही षडयंत्र तर नाही ना, लव्ह जिहादचा प्रकार तर नाही ना, याचीही चौकशी करण्याची गृह खात्याने स्वतंत्र पथक नेमायला हवे अशी मागणी रणरागिणी शाखेच्या सौ रुपाली महाडिक यांनी आंदोलनात केली आहे. राज्यात दिवसेंदिवस महिला व मुलींवरील वाढते अत्याचार रोखण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारच्या धर्तीवर अँटी रोमियो स्क्वॉड सारखी पोलिसांची विशेष शाखा स्थापन करावी. मुसलमान युवक आणि युवती यांच्या प्रेम प्रकरणांच्या तक्रारी लव्ह जिहाद म्हणून नोंदवल्या जाव्यात. तसेच या प्रकरणात काही धर्मांध आणि कट्टरतावादी जिहादी संघटना, जिहादी नेते, परकीय शक्ती आढळून आल्यास त्याची पाळेमुळे खणून काढावीत, त्यांच्यावरही तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी आदी मागणी हिंदू महासभेचे अधिवक्ता दत्तात्रय सणस यांनी या आंदोलनात केली. आंदोलन हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष धनराज जगताप, विश्व हिंदू परिषद माजी शहर मंत्री जितेंद्र वाडकर, अधिवक्ता जनार्दन करपे, अधिवक्ता धनंजय चव्हाण, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रकाश शहाणे, जितेंद्र धमाळे, अस्मिता फडतरे, दुर्गामाता मंदिर पंचबळी हौद येथील विश्वस्त हिमांशू निकम, विश्वास सावरकर, जकातवाडी येथील ग्रामस्थ निलेश भोसले असे 50 हिंदुत्ववादी उपस्थित होते. Aaghat News Maharashtra, Satara.
किती वेळा शासनाला विनंती करायची? त्याच्यामुळे शासनाने या सगळ्या बांधवांच्या भावनांचा मान राखून तात्काळ कठोर कारवाई केली पाहिजे, कठोर कायदा केला पाहिजे. कारण जर मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये जर तत्काळ कारवाई केली जात असेल तर महाराष्ट्रामध्ये याच्यावर का कडाईत कारवाई केली जात नाही असा माझा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे याच्यावर गांभीर्यानं विचार करायला पाहिजे आणि आपल्या मुलींना आपण वाचवणं महत्त्वाचं आहे. याच्यावर दोन उपाय म्हणजे एक तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या मुलींना धर्मशिक्षण देणं गरजेचं आहे, कारण धर्मशिक्षण कुठून मिळणार? आज शाळा कॉलेजमध्ये कुठेच धर्माचं शिक्षण दिलं जात नाहीये आणि त्याच्यामुळे आपल्याकडे जी हिंदू धर्माभिमानी पिढी निर्माण व्हायला पाहिजे तर तिथेच चाप बसलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्व मुलांना लहानपणापासून शाळा कॉलेजमधूनच धर्मशिक्षण जर मिळालं तर एक कट्टर हिंदू धर्माभिमानी पिढी निर्माण होऊ शकते. हा एक उपाय आहे. पण तरी सुद्धा या जिहाद्यांना रोखण्यासाठी कठोर कारवाई करण्यासाठी कडक कायदे केले पाहिजेत, कारण यांना चांगली भाषा.